नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कोबी मंच्युरियन कसे बनवायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघितलं ना किती छान कोबी मंच्युरियन झालेले आहे. येथे मी अर्धा किलो कोबी घेतलेला आहे. तो मोठ्या खिसणीने मी खिसून घेतलेला आहे. मोठ्या खिसणीने खिसला की जास्त कोबीला पाणी सुटत नाही, छोट्या खिसणीने खिसलं की जास्त पाणी सुटतं. इथे मी पात घेतलेली आहे, रेड चिली सॉस घेतला आहे, अद्रक घेतले, गाजर घेतला आहे, अर्धा किलो कोबी घेतला आहे, शिमला मिरची घेतली आहे आणि सोया सॉस घेतला आहे आणि टोमॅटो सॉस घेतला आहे. अशा प्रकारे हे साहित्य मी इथे घेतलेलं आहे. आता मी मो खिसणीने हा कोबी खिसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी गाजरही खिसून घेतलेला आहे. गाजर खिसताना मी छोट्या खिसणीचा वापर केलेला आहे आणि खिसून घेतलेले आहेत. अशा प्रकारे गाजर मी खिसून घेत नऊ दहा गाजर मी खिसून घेतलेले छोट्या खिसणीने. एव अर्धा किलोला नऊ दहा गाजर पास होतात. इत आता मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, ला खायचा लाल कलर घेतला आहे, लाल तिखट घेतले, मैदा घेतला आहे, चि चिली सॉस घेतला आहे आणि सोया सॉस घेतला आणि मीठ घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. हे साहित्य मी आता खिसलेल्या कोबीत खिसलेल्या कोबीत मी आता कॉर्नफ्लोअर एक वाटी टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर मी कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर खुसखुशीत होतात मग कोबी मंच्युरियन. आता ह्याच्यात मी तिखट एक चमचा टाकलेला आहे आणि मैदा मी अर्धी वाटी टाकलेला आहे. आता हे सर्व जे साहित्य टाकले त्यात मीठ टाकलेलं आहे. सर्व साहित्य मी मिक्स करून घेणार आहे. पूर्ण सगळं साहित्य मिक्स झाल्याशिवाय त्याचे गोळे करता येणार नाहीत. त्याच्यात मी तो खायचा लाल कलर टाकलेला आहे, थोडाच टाकायचा, त्यामुळे कलर छान येतो. सोया सॉस मी दोन चमचे टाकलेला आहे आणि रेड चिली सॉस मी एक चमचा टाकलेला आहे. त्यामुळे कोबी मंचुरियनला छान चव लागते, म्हणजे बाहेरच्या को कोबी मंचुरियनसारखी चव येते. आता हे सर्व साहित्य मी मिक्स करून घेते. छान एकजीव झालं पाहिजे. सर्व एकजीव झाल्याशिवाय त्याचे गोळे तयार क करून मी घेणार नाही. पाहिलं तर थोडंसं मला आता मैदा किंवा कॉर्नफ्लोअर थोडंसं टाकावं लागेल, कारण कमी वाटत आहेत, कारण त्याचे गोळे होणार नाही असं वाटतं आहे. त्याच्यामुळे मी थोडंसं त्याच्यात कॉर्नफ्लोअर आणि मैदा थोडासा टाकून घेतलेला आहे आणि मग त्याचे गोळे तयार करून घेणार आहे.
माझं चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल, म्हणजे ह्याच्या आधीचे पण तुम्ही रेसिपी पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मी त्याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि तेल गरम झाले की चांगलं गरम होऊ द्यायचं तेल आणि त्याच्यात मग हे गोळे तळून घ्यायचे. पहिल्यांदा गॅस हा मंद ठेवायचा, कारण जास्त जर गरम तेलात केलं तर तळले तर वरून करपतात किंवा लाल जास्त होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. जर आपण सुरुवातीला गॅस मंद ठेवला तर ते आतून आतूनही छान वाफलले जातात किंवा तळले जातात आणि वरून जास्त लाल होत नाहीत. मग थोड्या वेळाने आपण ते गॅस फुल केला तरी चालतो आणि त्याच्यावर ते तळून छान घ्यायचे, म्हणजे लाल होस तर तळून घ्यायचे. असे जरी मंचुरियनचे तळलेले गोळेसुद्धा खायला खूप छान लागतात. एकदा ट्राय करून पहा. टोमॅटो सॉस सॉसबरोबर खूप छान लागतात. माझ्या मुलांना तर खूप आवडतात असेसुद्धा खायला. आता मी एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलात मी आता लसण टाकलेलं आहे. तो लसण मी तळून थोडासा लाल होईल असा तळणार आहे. त्याच्यात लसण आणि अद्रक जितकं जास्त तेवढे कोबी मंचुरियनला छान चव येते. हा लसण मी आता तळून घेत आहे. तुम्ही ही रेसिपी करून पहा, मुलांनाही आवडेल आणि घरातलं खाल्लेलं वेगळंच बाहेरच्या खाण्यापेक्षा. यात मी आता अद्रक टाकलेलं आहे. अद्रक पण मी अद्रक मी भरपूर घेतलेलं होतं, त्यामुळे छान चव लागते. आणि मी ते खिसूनच अद्रक घेतलेलं आहे, मिक्सरवर बारीक करून घेतलेलं नाही. ते पण थोडंसं मी तळणार, लाल होईपर्यंत तळणार आहे. आता मोठी मिरची म्हणजे शिमला मिरची मी इथे दोन शिमला मिरच्या मी खिसूनच घेतलेल्या आहेत, मोठ्या, चिरून नाही घेतलेल्या, मोठी मोठ खि मोठ्या खिसणीने खिसूनच घेतलेले आहेत. तेही थोडेसे शालो फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कांदा पण मी छोटा चिरून घेतलेला आहे. एक दोन कांदे मी घेतले, एक दोन कांदे बास होतात. दोन कांदे मी छोटे चिरून घेतलेले होते, तेही शालो फ्राय करून घ्यायचे, म्हणजे थोडेसे लाल होईपर्यंत ते तळून घ्यायचे. मंद आचेवरच हे सर्व तळून घ्यायचे. थो आपल्याला तळ तळल्याचा कलर आला की बंद करायचा. आता मी इथे tomato sauce, red chilli sauce, soya sauce घेतलेला आहे आणि हे सर्व सॉस आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि कांद्याची पातही घेतली आहे छोटी चिरून एक बाऊल घेतलेली आहे. आता हे लाल थोडेसे तळून झालेलं आहे. त्याच्यात मी सोया सॉस तीन चार चमचे सोया सॉस मी घेतलेला आहे. मी तीन चार चमचे रेड चिली सॉस घेतलेला आहे, त्यामुळेही त्याला छान चव लागणार आहे. आता इथं मी टोमॅटो सॉस चार पाच चमचे मी घेतलेला आहे आणि हे सर्व एकजीव करून किंवा सर्व मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये कॉर्नफ्लोअर घेतलेले आहेत दोन चमचे. ते कॉर्नफ्लोअर आणि मैदा एक चमचा किंवा दोन चमचे मैदा घ्यायचा आणि त्यात थोडेसे पाणी टाकायचं. पातळ होईल असंच करायचं, त्याच्यात गुठळ्या होणार नाहीत अशा प्रकारे ते फेटून घ्यायचं. म्हणजे पूर्ण गुठळ्या विरघळल्या पाहिजेत त्याच्या पिठाच्या आणि पूर्ण दुधासारखं असं व्हायला पाहिजे त्याचं मिश्रण. आणि ते एकदम पातळ मिश्रण परत मी त्या त्यात टाकून घेते आहे आणि पूर्ण हलवून घेते आहे. एकदम घट्ट पण होऊ द्यायचं नाही आणि पातळही होऊ द्यायचं नाही. जर जास्त घट्ट झालं तर त्यात पाणी ॲड करायचं आणि पाणी मी तसं गरम थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, थंड पाण्याचा वापर केलेला नाही. अशा प्रकारे आपण ते सगळं एकजीव करून म्हणजे आपली मंचुरियनची ग्रेव्ही कशी असते तशी होईल असं ते मिश्रण करून घ्यायचं. कुठलीही गोष्ट सुरुवातीला जमतेच असं नाही, त्यामुळे घाबरून न जाता त्याच्यावर सोल्युशन काढायचं, कमी जास्त करून व्यवस्थित करून घ्यायचं. हे पहा, मी ते जे तळलेले कोबी मंच्युरियन होते ते मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते आहे. अशा प्रकारे टाकायचं आणि ते त्याच्यामध्ये सगळं मिक्स मिक्स करून घ्यायचं. आणि जास्त आता जास्त गरम होऊ द्यायचं नाही, कारण काय होतं आहे ते जे क्रिस्पी झालेले मंचुरियनचे गोळे ते जास्त वेळ जर आपण ठेवले तर ते मऊ पडतात. अशा प्रकारे माझे कोबी मंच्युरियन झालेले आहे.